नमस्कार, मी हृदया देशपांडे, Deshpande Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत. फ्रेंड्स, आज ना आपण जी रेसिपी करणार आहोत ती म्हणजे मऊ आणि लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी. बऱ्याच जणांची ही कंप्लेंट असते की साबुदाणा खिचडी गार झाल्यानंतर अगदी गचका होते किंवा खूप कोरडी पडते, पण मला असं वाटतं तुम्ही जर या पद्धतीने जर खिचडी केलीत तर तुम्हाला ती खूप आवडेल आणि गार पण खाल्ल्यानंतर अक्षरशः हवी हवीशी वाटेल. चला मग आता सुरुवात करूयात. सगळ्यात आधी पूर्वतयारीसाठी मी कढई ऑलरेडी गरम केली आहे, त्यामध्ये मी साजूक तूप घातलं आहे. तर यामध्ये तूप ऑलरेडी गरम झालं आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे, कारण उपवासाची खिचडी आहे म्हणून आपण मोहरी घालणार नाही आहोत. सो बघा, जिरं पण मस्तपैकी तडतडलं आहे. सो यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला बटाटा. येस, आणि सोबतच आपण थोडीशी जाडसर जाडसर चिरून घेतली आहे हिरवी मिरची, ती पण ॲड करायची आहे. तुम्हाला जितकं तिखट लागतं त्या हिशोबाने बरं का, मी म्हणते म्हणून नाही. येस, आणि मस्तपैकी हे आपल्याला थोडंसं व्यवस्थित आणि हा बटाटा ब्राउनिश, रेड ब्राउनिश होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. फाईन, बघा. आणि फ्रेंड्स, ही अगदी सोपी आणि सरळ आणि साधी पद्धत आहे बरं का, पण तरीसुद्धा मला असं वाटतं बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स येतात, म्हणून मला असं वाटलं की माझी ही पद्धत तुम्हा सगळ्यांबरोबर शेअर करावी. थोडासा बटाटा लालसर झाला की मग आपण त्यामध्ये मीठ ॲड करूयात, म्हणजे बटाटा शिजायला आणि लवकर मदत होईल. बघा, आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का, कोणाकोणाला अशी केलेली खिचडी आवडते. आणि साबुदाणा खिचडी म्हटलं काय सगळ्यांची फेवरेट असते, मग ते लहान असो किंवा मोठे असो. बघा बघा, थोडा थोडा आपला बटाटा शिजायला आलाय. सो नाव आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार.
परत एकदा छानपणे आपण याला फिरवून घेऊयात. आणि कसं ना, मीठ घातलं की पटकन बटाटा शिजेल आहे. मिरच्या पण थोड्याशा लालसर झाल्याच आहेत आणि आपल्याला बाकीची प्रोसेस करायला मार्ग मोकळा. बघा, येस, थोडंसं आपण इकडे चेक करून घेऊयात एखादा बटाटा. हो बघा, बटाटा शिजलाय, पण तरी एक मिनटं, थोडासा अगदी अर्धा एक मिनटं आपण वाट बघूयात, म्हणजे पूर्णपणे बटाटा छानपैकी शिजलेला असेल. हम्म. आपला बटाटा झालाय आणि यानंतर आपण या यामध्ये ॲड करतोय कढीपत्ता, जो उपवासाला नक्की चालतो, सगळ्यांना माहीतच आहे. आणि कढीपत्ता घातल्यामुळे खिचडीचा टेस्ट पण अगदी वेगळा येतो बरं का. अजून थोडासा हा एवढासा शिल्लक आहे तो पण आपण ॲड करूयात यामध्ये. बघा बटाटा पूर्णपणे झालाय आपला. येस, फायनली बटाटा पूर्णपणे शिजला. सो नाव आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेला साबुदाणा ॲड करायचा आहे. मीठ आपण ऑलरेडी घातलं आहे त्याच्यामध्ये फोडणीमध्ये, त्यामुळे वरून आपल्याला एक्स्ट्रा मीठ घालायची गरज नाही आहे. येस, बघा काय मस्त दिसतंय. हम्म. कसं वाटतंय बघायला मला नक्की सांगाल हा कमेंट करून. सो नाव आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत सगळ्यात the most favourite part of mine, शेंगदाण्याचं कूट. आणि शेंगदाण्याचं कूट टाकताना मी अजिबात कंजूशी करणार नाही आहे, भरपूर घालायचं आहे. येस, याला पण आपण सगळं नीट मिक्स करून घेऊयात. बघा बघा एक एक दाणा कसा सुटसुटीत दिसतोय ना, अगदी मोकळा.
फाईन. येस, आता ॲट लास्ट आपण यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा, आपण थोडी आणि ॲड करणार, पण आधी आपण याला थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे कोथिंबीरीचा स्वादसुद्धा आपल्याला खिचडीमध्ये फील होईल. बघा किती सोपी आहे, काय मस्त मऊ आणि लुसलुशीत झाली आहे बघा. फाईन. येस, सो फायनली आपली ही खिचडी रेडी झाली आहे. आपण परत एकदा यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यामध्ये ॲड करणार आहोत, म्हणजे दिसायलाही मस्त दिसेल आणि पटकन पेटपूजा पण होईल आपली. बघा. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि देशपांडे व्लॉग्सला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मी रील्ससुद्धा तयार करते, तर प्लीज माझ्या रील्सला पण भरभरून प्रेम द्या. Thank you.